नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, छोट्या पडद्यावरील मालिकांमध्ये नेहमीच नवनवीन ट्विस्ट येत असतात. मात्र स्टार प्रवाहच्या एका लोकप्रिय मालिकेत आता धक्कादायक ट्विस्ट येणार आहे. या वाहिनीवरील लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका गेली दोन वर्षे प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. या मालिकेतील अद्वैत कलाच्या जोडीला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं, पण आता या शोमध्ये एक नवीन अध्याय सुरू होणार आहे. कारण कलाची मुख्य भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री ईशा केसरकरने या मालिकेतून निरोप घेतल्याचं नव्या प्रोमोतून स्पष्ट होत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत गेल्या काही दिवसांपासून कला अद्वैतचा लग्न सोहळा सुरू होता. मात्र या दरम्यानच कलाचा अपघात होतो. खरं तर हा अपघात घडवून आणलेला असतो आणि यात अद्वैतची पत्नी आपला जीव गमावणार आहे. आपली खरे आपल्याला सोडून गेली हे दुःख अद्वैतसाठी खूप मोठं आहे. यामुळे तो आंबा बरोबर मंदिरात जाण्यासाठीही नकार देतो असं मालिकेच्या नव्या प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय. आता लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेत सहा महिन्यांचा लीप आलेला पाहायला भेटत आहे. मालिकेमध्ये सुकन्या पाटील या नव्या पात्राची देखील एंट्री झालेली आहे. मालिकेतून कलाची एक्झिट झाल्याचं स्पष्ट झालं आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचा हा विशेष भाग चोवीस आणि पंचवीस नोव्हेंबरला पाहायला भेटणार आहे. पण या नव्या प्रोमोवर प्रेक्षकांनी काहीशी नाराजी दर्शवली आहे. कलाला जिवंत का नाही ठेवलं? तिचा पुनर्जन्म दाखवायचा ना? मिस you कला, आम्ही हे स्वीकारू नाही शकत. आम्ही कलामुळे मालिका पाहायचो, हे काय केलं? वाईट ट्विस्ट. कला पाहिजे. स्टार प्रवाह टीम प्लीज मालिका बंद करा, यापेक्षा कला नाहीये काय बघणार ही मालिका? नवीन अभिनेत्रीला शुभेच्छा, पण कलाशिवाय मजा येणार नाही, अशा प्रतिक्रिया देत प्रेक्षकांनी यावरती आपली नाराजी व्यक्त केली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.